यांची भेट घेतली, काय झाली त्या भेटीमध्ये चर्चा?
हो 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 नाही, भेटीत सांगितलं ना मी काय भेट कुठे लपून नव्हती, जी जाहीरच भेट होती. त्यामुळे आता मराठा समाजाच्या ज्या मागण्या अद्याप प्रलंबित आहेत, गुन्हे मागे घेण्यासंदर्भातला विषय मार्गी लागला आहे काही प्रमाणात, पण जे काही उरलेले आहेत त्यांचे गुन्हे सरसकट मागे घ्या असं एक त्यांची मागणी पहिल्यापासूनचीच आहे, त्याच्यावर लक्ष आपण घालतोय. हैदराबाद जे गॅझेट आहे त्या गॅझेटप्रमाणे जी कुणबी डिक्लेअर करण्यासंदर्भात ती एक मागणी आहे. तर मध्यंतरीच्या काळात आपल्या विभागीय आयुक्तांनी त्याच्यामध्ये काही काम केलं आहे, त्याचा पाठपुरावा मी त्यांना एवढं सांगितलं होतं की ज्या ज्या मागण्या शासन स्तरावर आहेत त्याचा पाठपुरावा मी तुमच्या बरोबरीने मदतीला आहे. मी त्यांना मागे बोललोच होतो. त्या अनुषंगाने माझी भेट होती काल आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या 2-3 गोष्टी आहेत आणि मुलांच्या ॲडमिशन संदर्भात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, तिथे मी ते लक्ष घालतो त्याच्यामध्ये.
ओबीसी आणि मराठा आरक्षण याच्यात दोघांमध्ये समन्वय घडवण्यासाठी अशोक चव्हाण यांचा प्रयत्न आहे का?
निश्चितच निश्चितच असं आहे की आज आपण पाहतोय की जिल्हा आणि तालुका स्तरावर गावागावामध्ये वाद, ओबीसी आणि मराठाचा वाद सुरू झाला आहे, जो महाराष्ट्राच्या हिताचा नाही असं आमचं मत आहे.
ओबीसीला धक्का न लागता मराठा आरक्षण कसं देता येईल?
त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा समन्वय असावा आणि तालुक्याला किंवा गावामध्ये वाद वाढू नयेत याकरता प्रयत्न केले पाहिजे अशी माझी भूमिका आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी काल तुम्ही भेट झाल्यानंतर चर्चा करणार होती, ती चर्चा झाली आहे?
मी बोलणार आहे, उपमुख्यमंत्र्यांना बोलणार आहे, मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे आणि काल जी चर्चा झाली त्या अनुषंगाने पाठपुरावा करणार.
सर, नांदेड जालना जो लिंक रोड होता, तो फिर संरक्षण होणार आहे का 12 गावांना?
नांदेड जालना मला काही कल्पना नाही, कारण मी काल विखे पाटलांना कल्पना दिली आहे की 12 गावांच्या मावेजाचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि म्हणून ते प्रश्न मार्गी लावायसाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे आणि त्यांना मावेजा इतरांप्रमाणे नगरपालिका क्षेत्र लागून असल्यामुळे त्यांना दिला पाहिजे असं मत मी व्यक्त केलं आहे. त्याच्यात
साहेब, सगळे तुम्ही आरक्षणाविषयावर आवाज उठवणार का?
जरूर त्याला काय हरकत नाही. राज्यसभेमध्ये मागे तर बोललेलोच आहे, मी विधानसभेत बोललेलो आहे या विषयावर आणि त्यामुळे हा प्रश्न जेवढ्या जिथे आवश्यकता आहे तिथे कुठल्याही फोरम असो त्या ठिकाणी हा प्रश्न उचलून धरून त्या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साहेब, तिसरी पिढी सज्ज झालेली आहे. श्रीजया चव्हाण यांच्या गाठीभेटीचा सिलसिला वाढलेला आहे भोकरमध्ये. काय वाटतं की येणार आहेत का विधानसभेसाठी?
ते मला काहीच माहीत नाही, तो निर्णय त्यांना घ्यायचा आहे. मी माझ्या मुलांना त्यांनी काय करावा त्यांचा प्रश्न आहे, माझा हस्तक्षेप नाही त्याच्यामध्ये. हां बोला काय?